नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारताचे संरक्षण दल प्रमुख अर्थात CDS Anil Chauhan यांची एक सिंगापूरमध्ये मुलाखत झाली आणि या मुलाखतीदरम्यान त्यांनी भारताची काही जेट्स पडली अशा पद्धतीचा दावा केल्याचं सांगितलं गेलं आणि त्याच्यात त्यांनी असं विधान केलं की मुळात जेट्स किती संख्येने पडली किंवा त्यांची संख्या किती आहे हे जाणून घेण्यापेक्षा ती का पडली, त्याच्यामागे काय चुका झालेल्या आहेत, काय दोष आहेत, उणीवा राहिल्या, हे खूप महत्त्वाचं असतं. तेव्हा हे सांगत असताना त्यांनी हे जे विधान केलेलं आहे याचे नेमके अर्थ काय आहेत, काय संदर्भ आहे, हे सगळं हळूहळू समजेल. त्यांनी थेट अमुक विमानं पडलीच, भारताचं खूप मोठं नुकसान झालं असं काय स्टेटमेंट केलेलं नाही. तर विमानं पडली पण ती किती पडली यापेक्षा ती का पडली, त्याच्यामागची कारणं काय आहेत हे जाणून घेऊया असं त्यांचं म्हणण्याचा अर्थ आहे. आता हे सगळं त्यांनी सांगितल्यानंतर लगेच त्याची चर्चा सुरू झाली आणि त्याच्यात काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष Mallikarjun Kharge यांनी लगेच सरकारवर टीका केली की सरकारने काहीतरी लोकांची दिशाभूल केलेली आहे, सरकार काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे सरकारने लवकरात लवकर संसदेचं अधिवेशन घ्यावं आणि त्याच्यामध्ये सगळी माहिती जाहीर करावी असं खरगे यांचं म्हणणं आहे. आणि हीच विरोधी पक्षांची प्रामुख्याने काँग्रेसची भूमिका राहिलेली. ते याच्यामध्ये आश्चर्य असं काहीच नाही, कारण काँग्रेसची आत्तापर्यंतची भूमिका जेव्हापासून हे सगळं झालं, ही कारवाई 7 मे पासून, त्यापासून त्यांची भूमिका हीच राहिलेली आहे. भलेही त्यांनी अगदी सुरुवातीला म्हटलं असेल की आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, सरकार जी काही कारवाई करेल त्याच्या पाठीशी आहोत, हे म्हटलं, त्यानंतर सुद्धा त्यांनी त्या पुढे जाऊन कधी आपण पाठीशी आहोत याचं कोणतेही प्रत्यंतर आणलेलं नाही, कशा पद्धतीने पाठीशी आहोत असं कुठेही दिसलेलं नाही. त्यामुळे फक्त ते सांगायचं म्हणून ते बोललेले आहेत की आम्ही पाठीशी आहोत, पण प्रत्यक्षामध्ये आम्हाला प्रत्येक गोष्ट सांगा, अमुक ही गोष्ट सांगत नाही म्हणजे तुम्ही लपवताय, तुम्ही खोटं बोलताय असं सांगत एक प्रकारे त्यांनी अविश्वासच दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून एक संभ्रमाचं वातावरण तयार होत राहतं, सैन्याबद्दल संभ्रमाचं वातावरण तयार होतं, सरकारबद्दल होतं आणि त्याचा फायदा हा निश्चितपणे पाकिस्तान किंवा अशा शक्तींना होत राहतो आणि ते आपल्याला त्याचंही प्रत्यंतर आलं. त्या लोकांनी अनेक इकडच्या विरोधी पक्षांचे स्टेटमेंट वापरले, हे सुद्धा अनेक व्हिडिओमधनं आम्ही सांगितलेले. आता या सगळ्यातून काँग्रेसचं म्हणणं आहे की आम्हाला सत्य जाणून घ्यायचे. मुळात हे सत्य खरोखरच काँग्रेसला जाणून तरी घ्यायचंय का? आणि सत्य जाणून घेतल्यावर त्यांचं समाधान होणार आहे का? आणि ते सत्य आहे हे निश्चितपणे काँग्रेस कधी म्हणणार? काय त्याचे मोजमाप आहे, मापदंड काय आहेत की हे सत्य आहे हे आम्हाला पटलं?
कारण आत्तापर्यंत 2014 पासून Narendra Modi सरकार आल्यापासून काँग्रेसची भूमिका ही मोदींच्या विरोधात आहे, म्हणजे ती सरकारच्या विरोधात आहे हे सोडूनच द्या, त्यापेक्षा मोदींच्या विरोधात आहे. मोदी हे त्यांचे शत्रू आहेत किंवा मोदींशी काहीतरी वैयक्तिक वैर आहे, या पद्धतीनेच विरोधी पक्षांचा कारभार राहिलेला आहे, बोलणं राहिलेलं आहे, त्यांची वागण्याची पद्धत राहिलेली आहे. आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल कधीतरी विरोधी पक्षाकडून एखादी गोष्ट चांगली बोलली जाईल अशी अपेक्षाच नाही आणि कधी झालेलंही नाही. इतक्या योजना आलेल्या आहेत किंवा इतका फायदा जनतेला झालेला आहे, देशाचं नाव विविध आपण पाहतो की विविध देशात सुद्धा भारताचं नाव जे आहे ते एक प्रकारे कौतुकाने घेतलं जातं, अभिमान बाळगला जातो, भारताची पाठ थोपटली जाते. तर हे सगळं आपण पाहतोय, पण त्यावर कधी विरोधी पक्ष एकदा तरी सहमत झालाय असं आपल्याला कधीच दिसत नाही. उलट प्रत्येक गोष्टीचा कसा किस काढायचा, प्रत्येक अमुक गोष्टही सांगितली आणि ती योग्य असली की ती न मानता ती मान्य झाली असं न म्हणता दुसरी कोणती तरी गोष्ट काढायची आणि त्यावर मग चर्चा सुरू करायची, हेच विरोधी पक्षाचं धोरण राहिले. आणि असं असताच कामा नये. विरोधी पक्ष हा मानलं की सरकारवर अंकुश ठेवणारा असला पाहिजे, पण तरी देखील त्याने काही गोष्टी मान्य करायलाच पाहिजेत. त्याबद्दल सरकारचं कौतुक केलं पाहिजे किंवा किंबहुना त्या आपल्याला मान्य आहेत, आम्ही त्याच्याशी सहमत आहोत असं तरी म्हटलं पाहिजे, पण तसं कुठेही दिसलं नाही. त्यामुळे ह्या सगळा 7 मेला जो पहिला हल्ला झाला तेव्हापासून ते आजतागायत काँग्रेस म्हणा की इतर विरोधी पक्षांकडून कधीही सरकारचं समर्थन झालं नाही. लष्कराचं कौतुक करणार पण सरकारचं कौतुक करणार नाही. पण जेव्हा राफेल पडली असं काहीतरी अनिल चौहान म्हणाले तर मग ती जबाबदारी सरकारवर कशी टाकणार तुम्ही? त्यासाठी लष्कराला जाब विचारणार का? अर्थात तो विचारताच कामा नये, कारण लष्कर एवढ्या मोठ्या कारवाया करतं, त्यासाठी किती यंत्रणा राबवावी लागते, किती डावपेच आखावे लागतात, किती डोकं लावावं लागतं. हे काय सर्वसामान्य माणसाचं, नुसत्या राजकारणी माणसाचं काम नाही. त्यासाठी ती स्ट्रॅटेजी ठरवणं, त्यासाठी त्या पद्धतीचा सराव असणं, त्या पद्धतीचं प्रशिक्षण घेतलेलं असणं हे खूप आवश्यक असतं. त्यामुळे आपण सेनेला कोणताही जाब विचारू शकत नाही, कारण आपण कधीही तशा पद्धतीचं ट्रेनिंग घेतलेलं नाही. मग अशा वेळेला सरकारला जर तुम्ही दोषी धरत असाल तर मग सरकारला श्रेय पण द्यायला पाहिजे, पण ते काही काँग्रेस देत नाही. आणि त्यामुळे अशा गोष्टींचा फायदा हा पाकिस्तानसारख्या देशांना होतो. त्यामुळे वारंवार काँग्रेसकडून जे विचारलं जातं किती विमानं पडली सांगा, किती विमानं पडली सांगा, तर ही माहिती कशासाठी आवश्यक आहे त्यांना किंवा कोणत्याही सर्वसामान्य माणसाला ही माहिती अजिबात आवश्यक नाही. ही माहिती जर खरोखरच काँग्रेसला आवश्यक असेल, विरोधी पक्षांना आवश्यक असेल तर त्यांनी जरूर Narendra Modi ंची भेट घ्यावी.
त्यांना विचारावं, त्यांच्याशी नीट भेट घेऊन त्यांचं शिष्टमंडळ तयार करून त्यांनी जावं. विरोधी पक्ष आहात तुम्ही, तर तुम्ही जायला पाहिजे. आम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत. कळल्या पाहिजेत म्हणजे सत्ताधारी पक्षांनी निर्णय घेतले, त्यांनी ते राबवले की त्यानंतर विरोधी पक्षांनी विचारायला पाहिजे जाऊन. विरोधी पक्षांना हे कळण्यासाठी दोघांमधले संबंध चांगले पाहिजेत. पण पहिल्यापासून विरोधी पक्षांची भूमिकाच मोदींच्या विरुद्ध आहे, सरकारच्या विरुद्ध आहे, हा तर भाग आहेच. सरकारच्या विरुद्ध विरोधी पक्ष असलाच पाहिजे, पण तो प्रामुख्याने मोदींच्या विरुद्ध आहे. मोदी ही व्यक्तीच त्यांना कुठेही नको आहे, पंतप्रधान म्हणून नको आहे, पण लोकांना मात्र ती हवी आहे, वारंवार ते दिसते. आणि ती तिसरी टर्म आहे की ज्यावेळेला लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण मोदींशी भेटावं, त्यांच्याही चर्चा करावी, त्यांच्याकडून जाणून घ्यावं. हे जर केलं तर निश्चितपणे जी काय माहिती हवी आहे ती माहिती मिळू शकेल, जी जग जाहीर करण्याची आवश्यकता नाही. पण काँग्रेसला कुठेतरी सत्य जाणून घेण्यापेक्षा ही माहिती जगजाहीर व्हावी आणि त्याच्यात कुठेतरी मोदी सरकार कसं चुकलेलं आहे, मोदी सरकारने कशी चूक केलेली आहे, त्यांनी कसं भारताचं नुकसान केलेलं आहे या सगळ्या कारवाईमध्ये, हेच जर सांगण्याची इच्छा असेल तर मग त्याच्यातून काहीच साध्य होऊ शकत नाही. आणि तेच तुम्हाला इथे वारंवार दिसून येतं की आत्तासुद्धा हे घडल्यानंतर अनिल चौहान यांनी माहिती दिल्यानंतर भारताने कशी दिशाभूल केली, तर कोणती दिशाभूल केली? भारताने कोणती माहितीच आधी सांगितलेली नाही, कोणतीही माहिती सांगितली नाहीये. फक्त आपण पाकिस्तानवर कसं आक्रमण केलं, कसे त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त केले, कशी दहशतवाद्यांची केंद्र उद्ध्वस्त केली हे जाहीर केलेलं आहे. आपल्या वेगवेगळ्या यंत्रणा ज्या आहेत युद्धसामुग्रीमधल्या, त्यांनी कसं काम केलं, चोखपणे ते काम बजावलं, हे आपण सांगितलेलं आहे. आता त्यावर विश्वास ठेवून कधीतरी कौतुकाचा उद्गार आलेला आहे का विरोधी पक्षांकडून? तो आला नाही. कारण प्रत्येक गोष्टीत शंका उपस्थित करणं एवढंच झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांना कुठेही सत्य जाणून घ्यायचे असं वाटत नाही. फक्त एक प्रोपोगंडा तयार करण्यासाठी आम्हाला माहिती पाहिजे. असं कुठेही वाटू शकेल का की Narendra Modi यांनी माहिती दिली विरोधी पक्षांना आणि विरोधी पक्ष खुश झाले, समाधान झालं, चला मोदींनी आपल्याला सांगितलं हे आता पटलं, आता आम्हाला अजिबात मोदींचा विरोध करायचा नाही, असं होऊ शकेल का? अशी अजिबात शक्यता नाही. कारण या एवढ्या गेल्या 10 वर्षामध्ये झालेलं नाही, त्यामुळे ते आताही होईल असं अजिबात शक्यता नाही. त्यामुळे सत्य जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी त्या पद्धतीने विचारावं लागेल सत्य. हे वारंवार जाहीररित्या जे विचारलं जाते ते एक प्रकारे अपमान करण्यासाठी विचारलं जाते. कुठेतरी आपल्याला यांचा अपमान करता येईल, कुठेतरी यांना कोंडीत पकडता येईल, यापुरतंच हे विचारलं जात असेल तर सत्य जाणून कसं घेणार?
त्यामुळे काँग्रेसला सत्य वगैरे जाणून घ्यायचं असं अजिबात वाटत नाही. त्यांना फक्त याचा एक नरेटिव्ह तयार करता आलं पाहिजे, ज्याचा फायदा भलेही दुसऱ्यांना झाला तरी चालेल, पण तिथे मोदींची कुठेतरी यथेच्छ बदनामी व्हावी, यथेच्छ ते कुठेतरी त्यांचा अपयश आलेलं आहे हे सिद्ध व्हावं, एवढाच त्याच्यातून उद्देश दिसून येतो. तो नसता तर त्यांनी जी काही कारवाई झाली त्याचं भरभरून स्वागत केलं असतं. सैन्याचं जसं स्वागत केलं तसं मग मोदी सरकारचंही स्वागत करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे. पण कोणाकडूनही अभिनंदनाचा एकही सूर आपल्याला ऐकायला मिळालेला नाही. जेव्हा आपण पाहतोय याच विरोधी पक्षातले अनेक नेते आज परदेश दौऱ्यावर गेलेत, ते मात्र सगळे मोदींनी किंवा एकूणच भारत सरकारने कसं काम केलेलं आहे ते सांगतायत, पाकिस्तान कशा पद्धतीने दहशतवादाला पोचतोय हे सांगतायत. तशा पद्धतीची भूमिका विरोधी पक्षांनी घ्यायला काहीच हरकत नव्हती, निदान या परिस्थितीत तरी जेव्हा आपण पाकिस्तानबरोबर संघर्षाच्या पवित्र्यात आहोत. पण तशी भूमिका विरोधी पक्षांनी घेतली नाही आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडीनंतर आपल्याला काहीतरी सत्य जाणून घ्यायचं हे जे काय काँग्रेस सांगते त्याच्यामध्ये अजिबातच खरं नाहीये त्यांचं हे म्हणणं. सत्य जे आहे ते त्यांना जाणून न घेता केवळ एक आपल्याला हाती एक काहीतरी कोलीत मिळावं जेणेकरून आपण या सरकारला वारंवार त्रास देऊ शकू, एवढ्यासाठीच आम्हाला माहिती द्या, एवढ्यासाठी जग जाहीर करा, एवढ्यासाठी संसदेमध्ये अधिवेशन घ्या, हीच इच्छा त्याच्यावरून दिसून येते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.